सतेज कृषी प्रदर्शन तपोवन कोल्हापूर येथे कृषी प्रदर्शनामध्ये हिरकणी महिला बचत गटाने विविध उत्पादनाचा स्टॉल लावलेला होता. यामध्ये घरगुती बनवलेली लोणची तसेच चटण्या, बाजरीची भाकरी, जाम असे विविध पदार्थ या महिलांनी बनवलेले आहेत आणि त्यांनी हे पदार्थ या कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल ठेवून तिथे विक्रीसाठी ठेवलेले होते. तर आपण ऐकूया आणि पाहूया काय आहेत ते पदार्थ.
नमस्कार. महिला आर्थिक महाविकास, महावीर महिला आर्थिक महाविकास मंडळातर्फे आम्ही आलो आहे. उन्नती CMRC उन्नती, पेठवडगाव टोप ब्रँच, हिरकणी महिला बचत गट. आमचा घरगुती लोणची तयार करायचा बिझनेस आहे. हे पूर्ण ऑरगॅनिक आहे, याच्या केमिकल विरहित. आणि
आता कुठली कुठली तुमच्याकडे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रत्येकाची जरा माहिती द्या.
गावरान आंबा, गावरान आंबा आहे आपल्याकडे.
तिकडून दाखवत्या की.
नमस्कार सर, हा गावरान आंबा आहे, घरगुती हँडमेड तयार केलेला.
बर.
ही गावरान मिरची आहे.
हं.
तसंच हा तिखट फ्लेवरमध्ये आहे गावरान पद्धतीचा. हे गावरानमध्येच आहे, हे गावरान मिक्समध्ये येते.
हं.
हे लिंबूमध्ये तिखट लिंबू. हे कारल्याचं लोणचं आहे. हे शरीरासाठी आयुर्वेदिक आहे, पित्तासाठी वगैरे गुणकारी आहे.
बर.
हा साखर आंबा आहे आणि हे चिंचेचं गोड चटपटीत असंच बनवलेलं लोणचं आहे. हे घरगुती सगळे पदार्थ आहेत. आणि या चटण्या आहेत सर, ही कारळाची म्हणजे कोरठ्याची चटणी आहे.
हं.
हे लसूण खोबरं आहे, लसूण खोबरं जाडमध्ये, जवस आहे आणि ही खोबऱ्याची चटणी आहे आणि सोलापुरी शेंगा चटणी म्हणून आहे ही.
हे काय आहे इकडचं?
त्याच्यानंतर लिंबू आहे आपल्याकडे.
इकडचं काय आहे?
हे लिंबू क्रश आहे, लिंबूमधले एक दोन फ्लेवर आहे.
क्रश, हां. गोड लोणचं, हां.
हा गोड लोणचं. आणि ही आवळा कॅन्डी आहे सर आपल्याकडे.
भाकरी पण विकताय तुम्ही?
आणि बाजरीची भाकरी पण आहे आपल्याकडे.
बर, हां. त्याचा उपयोग काय म्हणजे जास्त जास्त करून?
बाजरीची भाकरी ह्या दिवसात खायला चांगली, विशेष म्हणजे टिकायला पण चांगली.
हिवाळ्यात किती दिवस टिकते ती?
आवळ्याचे प्रोडक्ट, बस आवळ्याचे प्रोडक्ट खायला, आवळ्याचे लोणचे आहेत आपल्याकडं. हा मोरावळा आहे, ह्यापासून पित्तासाठी हे गुणकारी आहे.
हां हां. बर.
आणि केस वगैरे पांढरे होत असतील तरी त्यासाठी सुद्धा, लहान मुलांची भूक वाढते, लहान मुलांचे केस वगैरे अकाली पिकत असतील तर त्याच्यावर सुद्धा रामबाण उपाय आहे.
आणि हे काय आहे? आमला ज्यूस.
हे आवळा ज्यूस आहे.
छान. तुमचा माझं एक VSK Paryatan असं चॅनल आहे, तर माझे जवळजवळ 450 व्हिडिओ आहेत. ते तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे.